नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म नारी शक्ती ॲपमधून ऑनलाईन भरला असाल तर किंवा आता या ॲपद्वारे भरू इच्छिता तर तुमच्यासाठी वाईट बातमी आहे. ती बातमी काय आहे माहिती करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, राज्यातील लाखो महिलांनी नारी शक्ती ॲपमधून ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे आणि तसेच अनेक महिला या ॲपद्वारे नवीन अर्ज भरण्याच्या तयारीत आहेत. परंतु नारी शक्ती ॲप मोबाईलवरून क्लिक केला असता तो उघडत नाही. दहा मिनिट पंधरा मिनिट ॲप उघडण्याची प्रतीक्षा करूनसुद्धा ॲप उघडत नसल्यामुळे ऑनलाईन अर्ज केलेल्या अर्जदारामध्ये नाराजी निर्माण झालेली आहे. ज्या महिलांनी नारी शक्ती ॲपमधून ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्या महिला त्यांचा अर्ज मंजूर झाला किंवा नाही, त्यांच्या अर्जामध्ये काही चुका झाल्या तर नाही, हे बघण्यासाठी नारी शक्ती ॲपचा उपयोग करीत असतात. त्याचप्रमाणे अशा अनेक महिला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांनासुद्धा या ॲपमुळे गैरसोय होत आहे. तरी पण मित्रांनो, त्यात घाबरण्याचे काही कारण नाही. एक दोन दिवसामध्ये पुन्हा ॲप सुरळीतपणे सुरू होऊ शकते, म्हणून एक दोन दिवस वाट पहा. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याची तारीख एकतीस ऑगस्टपर्यंत दिलेली आहे. तुमच्याकडे अर्ज भरण्यास भरपूर वेळ असल्यामुळे चिंता करण्याची काहीच गरज नाही. तर हे होते मित्रांनो तुमच्यासाठी माझी बहीण लाडकी योजनेबद्दल नवीन माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.